नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी आहे निवेदनाची. अहमदपूर शहराचे नाव राजूर करण्यात यावे यासाठी अहमदपूर तालुक्यातील तमाम हिंदू बांधवांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी नागेश लांजे यांनी साधला आहे संपर्क, पाहुयात सविस्तर क्षणचित्र.
अहमदपूरचं नाव राजूर, अहमदपूरचं नाव राजूर.
आपलं राजूर होतं नाव ते ह्याचा
राजूर बरवाल होता.
निजाम निजामकालीन आपलं राजूर
पुरावा निजामकालीन.
हां,
वरवाल असं नाव होतं.
त्या गॅजेटमध्ये
त्याच्यामध्ये गॅझेट, हैदराबाद गॅझेटमध्ये हे आहे, हे पुरावे आहे. हे सगळं बिदर जिल्ह्यातील यादी. हे सर्व विषय झाला. आता हे जुना,
हे तुमच्या महसूल मधला
आत्ता हे दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस या तारखेमध्ये आपल्या भूमी अभिलेखचा नकाशा आहे, कसबे राजूर उर्फ अहमदपूर. आत्ताच आहे बरं. हे शासनाचे शिक्के आहेत त्याच्यावर, हे सोबत जोडले काय.
पुरावा.
आणि काही वाटलं तर तुम्ही आप-, तुमच्या भूमी अभिलेखमध्ये शासनाच्या कार्यालयामध्ये हे पाहू शकता.
आपल्याच कार्यालयातला आहे तो.
आत्ताही
नाही, हा सह्या
हां,
हा सही हा हा तारीख बी बघा ना, हे
दिसल्या ना, अटेस्टेड कॉपी.
आणि हे हे जे आहेत हे राजूर तालुक्यातल्या पंधरा गावाचे ठराव आहेत ग्रामपंचायतीचे.
चार दिवसाखाली तारीख आहे. ग्रामपंचायत ठराव. हा
ग्रामपंचायतीचे ठराव पंधरा दिलेले आहेत, त्याच्यावर ठराव घेतलेले आहेत, त्याची प्रती आपल्यासोबत लावलेली आहे. तसंच शहरातले जे काही सेवाभावी संस्था आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहेत, डॉक्टर्स आहेत, संस्था आहेत, या सगळ्यांच्या संस्थाच्या वाल्यांनी लेटर पॅड दिलेले आहे, स्वतःचं व्यक्तिगत लेटर पॅड देऊन त्यांनी त्यांच्यावर सही शिक्का दिलेला आहे. त्यांच्या इव्हन असं आहे की तालुक्यातून सहज प्रतिष्ठित लोकांचं, व्यापाऱ्यांचं आणि सगळ्या जाती धर्मातल्या लोकांचं म्हणणं आहे की याचं पूर्ववृत्त जे नाव आहे ह्या शहराचं, तालुक्याचं, ते राजूर व्हावं. या संदर्भात आम्ही तुमच्याकडे निवेदन द्यायला आलो. मग हे निवेदन दिल्यानंतर आपण योग्य तो ठराव ह्या काही एक बै- तात्काळ एक बैठक घ्यावी आणि तात्काळ बैठकीतून तो ठराव पास करावा अशी आमची तुमच्याकडे विनंती आहे, मागणी आहे. हं?
चार नंबर
पाच नंबर येते. चार. चला बरी ठेवा त्याच्यावर, ठेवा त्याच्यावर, इथं ठेवा.
सांगा जी नोंद आजचा जो जे काही यांच्या सगळ्यांची मागणी आहे की तात्काळ, आमचा शब्द आहे का सर, तात्काळ तात्काळ आपण याच्यावरती ठराव घेण्यात यावा, जे की आम्हाला पुढे अडचण होणे आणि ती अडचण दूर करून आपण तात्काळ ठराव घेऊन तसा ठराव आपण जिल्हाधिकाऱ्याला पाठवावं. याच्या प्रतिलिपी मुख्य मुख्यमंत्रीपर्यंत गेलेले आहेत. आपल्या फक्त ठराव आम्हाला आवश्यक असल्यामुळे आम्ही आपल्याला विनंती करत.
अहमदपूरचं नाव राजूर झालंच पाहिजे. गुरुवर्त राजूर झालंच पाहिजे. गुरुवर्त राजूर झालंच पाहिजे. राजूर वरवाळ झालंच पाहिजे. वा- राजूर वरवाळ झालंच पाहिजे.
नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News आवाज जनतेचा. आणि आता आपण अहमदपूर शहरामध्ये याच ठिकाणी मध्यवर्ती शासकीय इमारतीजवळ आहोत. या ठिकाणी गेले अनेक दिवस झालं जे की विविध संघटना हिंदू बांधवांची अहमदपूरचं नाव राजूर करावं असं त्यांची मागणी होती आणि या हालचाली आता शासकीय स्तरावर होत आहेत. एक सर, जे काही अहमदपूर शहराचं नाव राजूर आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
राजूर ही नाव, राजूर सोबत वरवाळ ही नाव होतं. राजूर आणि वरवाळ ही दोन गाव होते. राजूर आणि वरवाळ ही दोन गाव असताना आपल्या इथं महामारीमुळं वरवाळची माणसं संपूर्ण चित्रबितर इकडं तिकडे गेलं असल्यामुळं ती दोन गावं एकत्र करून तुम्ही बघितलं असाल, आपलं ग्रामदैवत जर बघितलं गेलं तर दोन मारुती आहेत त्या ग्रामदैवतामध्ये. ती राजूर आणि वरवाळचे ग्रामदैवत तिथं बसवलेले आहे. आपलं पूर्वीपासूनचं जे नाव आहे ती राजूर आहे. त्या एक गावाचं एक नाव राजूर आणि वरवाळ आहे. निजामशाहीच्या कालावधीमध्ये, ह्या दुष्ट कालावधीमध्ये आपल्यावरती सगळ्या राजूर तालुक्यावर काय पूर्ण मराठवाड्यात त्यांचं संकट होतं. त्यांची हुकुमशाही होती, त्यांचा त्रास होता, त्यांच्या उद्देशासाठी तेही काही करत होते. म्हणजे राजूर आणि वरवाळ जे नाव होतं त्यांनी त्यांच्या ह्या अहमद ही नाव ठेवून अहमदपूर केलं आणि अहमदपूरचं नाव तेव्हापासून बदललं. दो एकोणीसशे दोन किंवा तीनच्या अंदाजात हे नाव बदलण्यात आलेलं आहे. सहापासून अहमदपूर नाव आहे. त्याच्यापूर्वी सगळं जर काही बघायला गेलं तर राजूर वरवाळ आहे. आपल्या महसूल खाते जर दप्तर बघायला गेलं तर सगळं राजूर आणि वरवाळ याच नावानं आहे. कसबे राजूरच्या नावानं नकाशे आहेत. शिवलिंग शिवाचार्यांच्या मठावरती झाला असेल किंवा आपल्या महागुरूंचं जे काही मठ आहे किंवा गोसावी समाजाची काही जे भूमी आहे त्याच्यावरती असेल, बालाजी मंदिर असेल, ह्याच्यावरती सगळं बघायला गेलं तर राजूर हीच नाव आहे. स्मशानभूमीच्या पत्रावर सुद्धा राजूर वरवाळ हीच नाव आहे.
जे एकंदरीत प्रशासकीय जे काही दस्तऐवज आहेत त्याच्यावर आता देखील राजूर नाव असल्यामुळं यांची आता ठाम भूमिका आहे की हे नाव राजूर करण्यात यावं. यासोबत आपल्यासोबत जे काही वयस्कर व्यक्ती आहेत त्यांच्याकडे अनुभव आहे. सर, तुम्हाला जी काही शासकीय स्तरावर दस्तावेज आहे, आता कुठून तरी सर्व स्तरातून नाव बदलावं एकंदरीत हां, तर काय सांगाल?
असं का वाटतंय असं म्हणा. तर आम्ही स्थानिक अहमदपूरचेच आहोत. आम्हाला वाटतं की बाबा आमचं मूळ नाव राजूर हे करण्यात यावं, हे पण आमची अपेक्षा आहे. दुसरं काय, अहमदपूर हे नाव पुन्हा टोक टोकन नाव दिले. मला बी माझ्या लहानपणी आठवत आहे की राजूर हे नाव आम्ही बक्कळ वेळेस आमच्या आजूरला गेलं ते असं राजूरचा सोय राहिला, राजूरचा सोय राहिला असे म्हणायचे. आणि त्यामुळे हे नाव पूर्ववत करण्यात यावं असे शासनाला आम्ही विनंती करतो आहोत.
म्हणजे सर्व स्तरातून सर्व सर्व समाज बांधव हे राजूर नाव करण्यात यावं असं सांगतायत. एकंदरीत हे राजूर नाव करण्यासाठी आपण काय काय प्रोसिजर केला, त्याच्यासोबत कोणत्या कोणत्या संघटना, कोणत्या ग्रामपंचायतीचे नाव सर्व आपण घेऊन आला त्या ठिकाणी दस्तावेज, काय सांगाल?
आज आपल्याला अहमदपूरचे पूर्वते नाव राजूर वरवाळ करण्यासाठी निवेदन देण्यात आलं आहे. हे निवेदन देण्यासाठी आम्ही तालुक्यामध्ये विविध संघटना, पक्ष, सर्व वारकरी संप्रदाय अशा सर्वांना भेट झाल्याच्या नंतर हे भेट झाल्याच्या नंतर त्यांनी सर्व लेखी स्वरूपामध्ये लेटर पॅडवर दिलेले आहेत.
जातीने.
आज जर बघायला गेलं तर सर्वांच्या मनामध्ये एक तळमळ आहे. त्या तळमळीचा भाग म्हणून सनी एक दहा हजार दोनशे अर्ज लेखी स्वरूपामध्ये, जे की ज्याच्यावर आधार कार्ड नंबर, सही, फोन नंबर आणि नाव टाकून सनी आपल्या तालुक्यामधून सनी आज अर्ज आमच्यापर्यंत प्राप्त झालेले आहेत. हे आहे पहिला टप्पा. याच्यानंतर अजून पुढं अजून अर्ज दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहेत. आपल्या तालुक्यामधील पंधरा ते सोळा ग्रामपंचायतचा बहुमताने ठराव घेऊन सनी आपल्याला देण्यात आलेला आहे. बहुमताने ठरावामध्ये असं देण्यात आलेलं आहे की आमच्या तालुक्याचं नाव पूर्ववर्त राजूर करण्यासाठी मागणी केलेली आहे. अजून ठराव काही आले नाहीत. काही दिवसावर आपल्याला हे ठराव अजूनही मिळून जातील. जास्तीत जास्त संख्येने आज आपल्यापर्यंत <clears throat> ठराव अर्ज आता उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आता नगरपालिकेचं प्रशासक लागू असल्यामुळे लवकरात लवकर यांनी ठराव घेऊन सनी अहमदपूरचं नाव राजूर करण्या, पूर्ववर्ती नाव राजूर करण्याचा असा कलेक्टर मॅडम पर्यंत हे विषय न्यावा आणि शासनापर्यंत हा विषय मांडावा, हीच आमची यांच्याशी विनंती आहे. आणि लवकरात लवकर आपलं राजूर वरवाळ नाव, राजूर वरवाळ नाव.
या ठिकाणी ज- ज्याप्रमाणे मुख्यमंत्र्याचा आदेश असतो त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचा ठराव हा मुख्यमंत्र्याच्या आदेशप्रमाणे आहे. आणि याच आता या ठिकाणी अनेक ग्रामपंचायतीचे ठराव देखील आहेत. त्यासोबत आपल्यासोबत महाराज आहेत. महाराज, काय सांगाल आपण?
आपल्या राजूर तालुक्याचे जे पूर्ववत नाव वरवाळ राजूर होते, तर ते एक आपली आध्यात्मिक आणि धार्मिक अस्मिता होती, जी आपण कुठेतरी निजामांच्या हुकुमशाहीमध्ये ती आपल्यावरती, दडपशाहीमध्ये आपल्यावरती ते नाव दा लादलं गेलेलं आहे. कारण निजामशहाची एक पत्नी इथून जात असताना तिला अहमद नावचा मुलगा झाला आणि त्या मुलाच्या नावावरनं निजामशहानं आपल्यावरती ते नाव लादलं आहे की आज से इस परागने का नाम होगा अहमदपूर. नाहीतर आपलं नाव हे वरवाळ आणि राजुरा हे एकत्रित झाल्यामुळे वरवाळ राजुरा होतं, कारण राजुराबाईने आपली ग्रामदेवी आणली आणि वरवाळ हे गाव पहिलवानांचे गाव म्हणून ओळखलं जायचं. जे आज आपली अस्मिता आपण पूर्णपणे हरवून गेलेले आहोत, तर ती अस्मिता आपल्याला कुठेतरी वापस आणायची आहे, म्हणून आपल्या तालुक्याचे नाव हे राजूर वरवाळ झालेच पाहिजे.
ठिकाणी सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असून आता अहमदपूरचं राजूर नाव व्हावं असं त्यांची अपेक्षा आहे. या आपले तत्काल मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी देखील उस्मानाबाद जे असेल किंवा संभाजीनगर जे काही अहिल्यानगर असे अनेक शहराची नावं बदलली गेली, म्हणून तत्काळ आता हे अहमदपूरचं देखील राजूर नाव करावं अशी सर्वांची अपेक्षा आहे. येथील याच प्रकरणातील सर्व पुढील माहिती आपल्या प्रतिनिधी जातील. पाहत राहा Marathwada Live News, Nagesh Lanje, Ahmedpur.